आपण दुष्काळ पाहिला पण राज्यात अशी अतिवृष्टी कधीही पाहिली नाही असं Sharad Pawar आंनी म्हटलंय. त्यांनी राज्यामध्ये अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झाल्याचं म्हटलंय. बळीराजाला पुन्हा उभं करण्यासाठी केंद्र आणि राज्य सरकारनं मदत करण्याची गरज असल्याचंही ते म्हणाले.
आपण दुष्काळ पाहिला पण अशी अतिवृष्टी ही यापूर्वी कधी पाहिली नव्हती आणि ही अतिवृष्टी साधारणतः ज्या जिल्ह्यामध्ये नेहमी कमी पाऊस असतो त्या जिल्ह्यामध्ये ही अतिवृष्टी आहे. नुकसान भरपाई कशाची? एक पीक, दोन गुरंढोरं आणि तिसरं जमीन वाहून गेली. तर आम्ही करून पीक गेलं म्हणून करून चालणार नाही, पिकाच्यासाठी मदत करावीच लागेल, पण जमिनीसाठी सुद्धा करावं लागेल.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.